भंडारा नगर परिषदेने अडुसष्ट लाख रुपये खर्चून शहरात त्र्याहत्तर कॅमेरे बसविले, पण या कॅमेऱ्याचा उपयोगच झाला नाही. त्यामुळे जनतेच्या पैशाची उधळपट्टी नगर परिषदेने केली आहे असा आरोप होत आहे. आज घडीला काय कधी चोरीला जाईल याचा नेम नाही. भंडारा शहरात तर अजबच घटना समोर आली आहे. शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यापैकी पंचवीस कॅमेरे चोरीला गेले की काय असा प्रश्न पडला आहे. भंडारा शहरात वाढती गुन्हेगारी पाहता नगर परिषदेने शहरात कॅमेरे लावण्याचे ठरविले होते. दोन हजार पंधरा मध्ये अडुसष्ट लाख रुपये खर्चून सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे बसविण्यात आले. शहरातील एका कंत्राटदाराला याच्या कंत्राट देखील देण्यात आला, पण कॅमेरे काही महिने सुरू होते. त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत पडले. नगर परिषदेने आर्थिक फायद्यासाठी जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली असल्याचा आरोप नागरिक करत आहे. तर अडुसष्ट लाखात त्र्याहत्तर कॅमेरे खरेदी केल्याने यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. एकंदरीतच त्र्याहत्तर कॅमेरे लावायला दुप्पट पैसा खर्च करण्यात आला. आता याची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
नव्यानं एक हाती स- भाजपची सरकार आलेली होती नगर परिषदमध्ये. दोन हजार पंधरा सोळामध्ये भंडाऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नगर परिषदने सी सी कॅमेरे लावले होते, परंतु ते अवघ्या दोन तीन महिन्यातच सी सी कॅमेरे दिसेनासे झाले. त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला असं दिसून येत आहे. मग हे गोष्ट आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून उचललेली होती, तर मग अजून पुन्हा काहीतरी कॅमेरे लावण्यात आले, परंतु त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. आता तर शहरामध्ये एकही कॅमेरा दिसत नाही आणि कॅमेरा नसल्यामुळे दुकानफोडी, घरफोडी, महिलांवर होणारे अत्याचार हे बरेचसे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ते गुन्हेगारीची पार्श्वता पाहतात जे सी सी कॅमेरे लावण्यात आले होते नगर परिषदकडून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मी तुमच्या माध्यमातून मागणी करत आहे.
नगर परिषद भंडाराने अडुसष्ट लाख रुपये खर्च करून शहरामध्ये सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे लावले. त्या कॅमेऱ्यामधून आजच्या स्थितीत पाहता फक्त बत्तीस कॅमेरे शहरामध्ये चालू आहेत. आणि गेल्या मागील काही वर्ष महिने म्हणा तर आपल्या शहरात ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या घटना तुम्ही पाहू शकता. गांधी चौकासारख्या श- चौकामध्ये मर्डर होतात आणि शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहेत. यात फक्त हे कॅमेऱ्याची सुरक्षा म्हणजे ठेकेदाराचे आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यापुरतीच ही सुविधा शह शहराच्या म्हणजे जनतेच्या टॅक्सच्या पैशातून करण्यात आली का, असा हा माझा प्रश्न आहे. आणि या कॅमेऱ्याचा उपयोग फक्त ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी होतोय का, हा माझा प्रश्न आहे. आणि या संपूर्ण कॅमेऱ्याच्या सुरक्षेच्या बाबतीत चौकशा लावून अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
तर नव्याने रुजू झालेला मुख्याधिकारी यांनी बंद असलेले कॅमेरे परत दुरुस्त करून सुरू करण्यासाठी नवीन कंत्राट काढला. यात आता बत्तीस कॅमेरे सुरू आहेत, पण दोन हजार पंधराला त्र्याहत्तर कॅमेरे लावण्यात आले होते. त्यापैकी अठ्ठेचाळीस कॅमेरे शोधण्यात नगर परिषद प्रशासनाला यश आले. उर्वरित कॅमेरे चोरीला गेले नाही अशी शंका व्यक्त होत आहे. उर्वरित कॅमेऱ्याचा काय झालं व त्र्याहत्तर कॅमेरेकरिता अडुसष्ट लाख रुपये खर्च कसे झाले म्हणून मुख्याधिकारी स्वतः चौकशी करून कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे.
मी आत्ताच विभागाकडून माहिती घेतली, विद्युत विभागाकडून, की शहरामध्ये दोन हजार पंधरा सोळामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते. एकंदर त्याची कॉस्ट ही सिक्स्टी एट लॅक होती. मी रुजू झाल्यानंतर मी त्याचा आढावा घेतला, किती कॅमेरे सुरू आहे, किती बंद आहे. तर काही कॅमेरे बंद अवस्थेमध्ये आम्हाला आढळले, तर त्याला आम्ही नुकतेच दुरुस्त केलेले आहे. सद्यस्थितीमध्ये शहरामध्ये बत्तीस कॅमेरे ॲक्टिव्ह झालेले आहेत, जे आमच्या नगर परिषदमध्ये जी कंट्रोल रूम आहे त्यामध्ये ते शो होत आहे. आणखी आठ दहा पंधरा कॅमेरे जे आहे जे नादुरुस्त आहे त्याचा शोध आम्ही घेतो आहे आणि त्याला देखील दुरुस्त करतो आहे. आणि हे दुरुस्त करून आम्ही माझी माननीय पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा झालेली आहे की हे सगळे कॅमेरे ॲक्टिव्ह केल्यानंतर आम्ही ते सगळे पोलीस कंट्रोल रूमला अटॅच करणार आहे, म्हणजे त्याची देखरेख अधिक चांगल्या प्रकारे होईल.
सर, आपल्याला वाटत नाही का त्यावेळेला जे अडुसष्ट लाखाचं यांनी एस्टिमेट तयार केलं होतं, तिथं कुठंतरी जनतेच्या पैसे उधळपट्टी केली त्यांनी? फक्त सहा महिने कॅमेरे सुरू राहिले, त्याच्यानंतर काल कालांतराने बंद कॅमेरे होते. आता.
याबाबत याबाबत मी चौकशी करतो, कारण मी नुकताच रुजू झालो आहे आणि दोन हजार पंधरा सोळाचा विषय आहे. मी नक्की या बाबतीत चौकशी करतो.